सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी महत्त्वाची बातमी आता समोर आलेली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या बदल्यासंदर्भात एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे आणि त्याच निर्णयाच्या अनुषंगानं महाराष्ट्र शासनाचा एक महत्त्वाचा शासन आदेश सुद्धा काल निर्गमित झालेला आहे. काय तो महत्त्वाचा शासन आदेश आहे, कोणत्या कर्मचाऱ्यांसाठीचा आहे ते पाहण्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नियमित मिळत राहतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहत आहात, महाराष्ट्र शासनाचा ग्रामविकास विभागाचा 23 मे 2025 म्हणजे काल निर्गमित झालेला हा महत्त्वाचा आदेश आहे. जिल्हा परिषदेच्या दिनांक 15 मे 2014च्या शासन निर्णयातील गट क म्हणजे वर्ग 3 व गट ड म्हणजे वर्ग 4 संवर्गाच्या कर्मचाऱ्यांच्या जिल्हांतर्गत बदल्यांच्या धोरणात सुधारणा करण्याबाबतचा हा महत्त्वाचा आदेश काल निर्गमित झालेला आहे. बऱ्याच दिवसापासून या आदेशामध्ये सुधारणा व्हावी अशी मागणी सरकारी कर्मचारी करत होते आणि त्या संदर्भात सकारात्मक निर्णय आता राज्य शासनानं घेतलेला आहे आणि कालच्या तारखेमध्ये हे महत्त्वाचं शासन शुद्धीपत्रक काल निर्गमित झालेलं आहे. आणि याआधी गट क आणि गट ड संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या बदलासाठी दिनांक 15 मे 2014चा शासन आदेश निर्गमित झालेला होता. ती अधिसूचना निर्गमित झालेली होती आणि त्यामध्ये सुधारणा करण्यासंदर्भातलं हे अत्यंत महत्त्वाचं शुद्धीपत्रक आहे. काय सुधारणा झाली ती आपण या ठिकाणी आता सविस्तर पाहणार आहोत. ज्यामध्ये आपल्या सर्वांनाच माहीत आहे की जी प्रशासकीय बदली आहे, ज्यामध्ये गट क संवर्गातील जिल्हा परिषदेतील कर्मचारी, जिल्हा परिषदेअंतर्गत येणारे गट क ते क चे जे संवर्गातील जे कर्मचारी आहेत, ज्यामध्ये प्राथमिक शिक्षक संवर्गातील कर्मचारी वगळून प्राथमिक शिक्षकांसाठी जिल्हांतर्गत बदल्यांसाठी ऑनलाईन धोरण ग्रामविकास विभागानं अवलंबलेलं आहे. परंतु आता गट क संवर्गातील जे इतर कर्मचारी आहेत, ज्यामध्ये प्राथमिक शिक्षक सोडून ज्यामध्ये संबंधित आदिवासी नक्षलग्रस्त तालुक्यातून अन्य तालुक्यात, म्हणजे एखाद्या आदिवासी नक्षलग्रस्त तालुक्यातून जर दुसऱ्या तालुक्यात बदली करून जायचं असेल किंवा ज्या जिल्ह्यात आदिवासी नक्षलग्रस्त तालुके नसतील परंतु एका तालुक्यातून दुसऱ्या तालुक्यात बदली करण्यासाठी आता जी 10% अट जी आहे ती शासनानं टाकलेली आहे. म्हणजे 10% कर्मचारी आदिवासी नक्षलग्रस्त भागातून सामान्य तालुक्यात किंवा जिथे आदिवासी नक्षलग्रस्त भाग नाही त्या ठिकाणी एका तालुक्यातून दुसऱ्या तालुक्यात जाण्याची जी टक्केवारी आहे ती 10% अशी निश्चित करण्यात आलेली आहे. मात्र ही टक्केवारी निश्चित करताना आदिवासी नक्षलग्रस्त भागातील प्रशासकीय बदलीपात्र कर्मचाऱ्यांनी त्या तालुक्यातून बदली न करण्याची विनंती केल्यास अशा कर्मचाऱ्यांची संख्या प्रशासकीय बदलीच्या टक्केवारीतून वगळण्यात यावी. समजा एखादा आदिवासी किंवा नक्षलग्रस्त तालुका आहे आणि त्या तालुक्यात समजा काही कर्मचारी आहेत जे बदली पात्र आहेत, ज्यांची प्रशासकीय बदली करणं गरजेचं आहे, परंतु असे जर कर्मचारी बदली न करण्याची विनंती करत असल्यास अशा कर्मचाऱ्यांची संख्या त्या प्रशासकीय बदलीचा जो कोटा आहे त्याच्यामधनं वगळण्यात यावी असं यामध्ये सुचविलेलं आहे. म्हणजे समजा 100 जे तिथले कर्मचारी आहेत ते बदली पात्र आहेत, प्रशासकीय बदलीसाठी ते पात्र आहेत आणि त्यापैकी जर 10 कर्मचारी हे जर विनंतीनं जाण्यास तयार नसतील, म्हणजे आदिवासी आणि नक्षलग्रस्त भागातील, तर अशा वेळेस 90च्याच प्रमाणात 10% वारीनं ही प्रशासकीय बदली आता केली जाणार आहे. असा हा महत्त्वाचा बदल यामध्ये सुचविण्यात आलेला आहे. तसंच वरीलप्रमाणे विहित केलेल्या टक्केवारीमध्ये एकही बदली पात्र कर्मचारी बसत नसल्यास संवर्ग निहाय किमान 1 अथवा 2 कर्मचाऱ्यांची बदली करण्यात यावी. आता वरील जे संवर्ग दिलेले आहेत त्या संवर्गात जर सर्वच नक्षलग्रस्त किंवा आदिवासी भागातील जर कर्मचारी असतील आणि ते जर बदली करून जाण्यास तयार नसतील तर अशा वेळेस 1 किंवा 2 कर्मचाऱ्यांची बदली करण्यात यावी, असा हा महत्त्वाचा बदल यामध्ये सुचविण्यात आलेला आहे. असा हा महत्त्वाचा आदेश काल निर्गमित झालेला आहे, ज्या आदेशामुळे निश्चितच राज्यातील हजारो कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.